तर मग सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी द्या.
हा.
आज आहे बारा जून दोन हजार चोवीस.
हो. दोन हजार चोवीस.
शेतकऱ्याला म्हणा आता म्हणजे आता ते म्हणजे आज बारा पासून
हम्म.
तर वीस तारखेपर्यंत आता पूर्व विदर्भामध्ये मान्सूनची बॅटिंग सुरू होणार आहे.
अच्छा, कंटिन्यू.
हो, म्हणजे एक दिवस आड दररोज येणार आहे आणि चांगला पाऊस पडणार आणि शेतकऱ्याची पेरणी होऊन जाणार आहे.
हां हां. हां, म्हणजे धूळ पेरणी केली तरी चालेल. आता पेरणी लगेच जर चालू केली तर म्हणजे कुणाचा बी वाया जाणार नाही आता.
नाही जाणार.
हम्म हम्म. मग भाग बदलत राहील का संपूर्ण इकडे पूर्व विदर्भमध्येच राहील?
आणि अं, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. आता प- हे पाऊस काय झाला जास्त इकडल्या भागात झाला.
हम्म हम्म. आज मग रात्रीला आगमन झालं पावसाचं.
हो ना.
हो.
आज अं, दिवसभर राहील ते म्हणजे रिमझिम रिमझिम
रिमझिम राहील का?
चालू असेल रिमझिमच.
हो, ढगाळ वातावरण आहे, कुठं भाग बदलत सुरू आहे तुरळक.
हो.
हो. ते आता पेरणी केली तरी शेतकऱ्यांना आता सोयाबीन कापसाची लागवड झाली तरी त्यांना चिंतेचा काही विषय नाही.
चालतंय चालतंय. काही नाही.
हा, आनंदाचीच गोष्ट आहे.
अं, मी म्हणलो होतो म- तुमच्याकडे विदर्भाकडे नंतर पाऊस येणार आहे आधीच.
हो हो, आधीच सांगितले होतं तुम्ही अंदाज मागे.
आणि आणि फक्त सुरुवातीला इकडं राहील म्हणलं होतं, सातारा सांगलीकडे जास्त पडन.
अच्छा अच्छा, हो तिकडे सुरुवात आहे.
तिकडे खूपच झाला.
हो हो, नदी नाले ओढे वाहून गेले ना तिकडे.
आमच्या इकडे सुद्धा वडे नाले वाहिले.
हो हो. तर इकडे म्हणजे भरपूर आता शेतकऱ्यांना आनंदाचं वातावरण आहे म्हणजे इकडे आमच्या प पूर्व विदर्भ चंद्रपूर जिल्ह्यात वीस तारखेपर्यंत.
बर बर बर.
हो, ठीक आहे सर.